नांदेड लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अविनाश भोसीकर यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी भीम योद्धा समन्वय सभा संपन्न. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपला सर्वांचे स्वागत. दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी ताज पाटील हॉटेलमध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अविनाश भोसीकर यांना निवडून आणण्यासाठी भीम योद्धा समन्वय सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर चालणाऱ्या विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेडकर चळवळीचे नेते श्याम निलंगेकर होते. या कार्यक्रमास मार्गदर्शक म्हणून फुले शाहू आंबेडकर चळवळीतील नेते प्राचार्य GP Misale, KH Hasnalkar होते. यावेळी नांदेड लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अविनाश भोसीकर यांना निवडून आणण्यासाठी आंबेडकरी जनतेने मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मते व्यक्त केली. यावेळी फुले शाहू आंबेडकरी नेते श्याम निलंगेकर आणि संजय वाघमारे यांनी Neta Nagri News प्रतिनिधीला प्रतिक्रिया दिल्या. बघूयात सविस्तर वृत्त.
जी मीटिंग आहे, ही मीटिंग नांदेड लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना निवडून आणण्यासाठी ह्या मीटिंगचं प्रयोजन आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय की काँग्रेसचा जो उमेदवार आहे हा बीजेपीच्या बी टीमचा उमेदवार आहे. अशोक चव्हाणचा तो त्या ठिकाणचा प्यादा आहे आणि अशा अवस्थेमध्ये आंबेडकर चळवळीचं नाव घेऊन काही काम करणारी माणसं सांगतायत की वंचित बहुजन आघाडीला जर मतदान दिलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी निवडून येईल. परंतु हा धांद्यात खोटा आरोप त्या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतोय की आघाडीची निर्मिती होत असता वेळेस आघाडीच न होऊ देण्याचं काम हे काँग्रेसच्या हायकमांडनी केलेलं आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे ABP न्यूजच्या माध्यमातून की युती न होऊ देण्याचं काम हे काँग्रेसने केलेलं आहे. त्याच्या पाठीमागे ईडीचा ससेमिरा लागलेला आहे. यांनी देशामध्ये आजपर्यंत जी सत्ता उपभोगलेली आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून यांनी करोडो रुपये हे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून केले आणि त्याच्या पाठीमागे मोदी लागलेला आहे आणि मोदी हंटर घेऊन त्याच्या पाठीमागे आहे. आणि मोदीने सांगितलेलं आहे की तुम्ही जर वंचित सोबत जर युती केली तर तुम्हाला मदत घालतोय. तर ह्यासाठी ह्या सर्व आमचे जे आंबेडकर चळवळीच्या नांदेड जिल्ह्यातले जेवढे काही सामाजिक संघटना आहेत ह्या सर्व सामाजिक संघटना आत्तापासूनच पूर्ण नांदेड लोकसभा मतदारसंघ फिरून वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकरला विजय करतील एवढं ठाम आपल्याला आश्वासन देतो आणि मी आपली रजा घेतो.